आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
तोंडावर आलेला पावसाळा लक्षात घेऊन आपत्ती व्यवस्थापनाने तयारी पूर्ण केली आहे. सन 2006 ते 2008च्या दरम्यान नदीकाठच्या 29 गावांना पुराचा फटका बसला होता. त्या अनुषंगाने प्रशासनाने त्वरित मदत कार्य मिळावे म्हणून विविध साहित्य खरेदी केले आहे. त्यामध्ये लाईफ जॅकेट, छोटा तंबू, स्ट्रेचर, हेल्मेट, फायर सूट, लाकूड कापण्याचे मशीन, लोखंड कापण्याचे मशीन, अग्निशमन यंत्र, बोट, लाईट आदींचा समावेश आहे. हे साहित्य जालना महानगरपालिकेसह जिल्ह्यातील चारही नगरपालिकांना देण्यात आले आहे. तसेच आठही तहसीलमध्ये ही किट तयार ठेवली आहे. यामध्ये आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे जालना जिल्हाधिकारी कार्यालयात देखील एक किट ठेवण्यात आले आहे, जेणेकरून आयत्या वेळेस जर गरज पडली तर याही किटचा वापर करता यावा. यावर्षी 105% पाऊस पडण्याचा अंदाज पुणे वेधशाळेने दिला आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाने पूर्वतयारी म्हणून नदीकाठच्या नवीन 176 गावांची देखील माहिती तयार ठेवली आहे, जेणेकरून भविष्यामध्ये या नदीकाठच्या गावातील नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. एकंदरीत यावेळी पावसाच्या पूर्वतयारीसाठी किंवा पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाने तयारी पूर्ण केलेली आहे. जिल्ह्यातील कोणती गावे आपत्ती व्यवस्थापनात येतात, कोणती गावे नदीकाठी आहेत, या सर्व बाबीविषयी माहिती वाचण्यासाठी लॉग इन करा ww.edtvjalna.com. Dilip Pohnerkar, EDTV news, Jalna.